नमस्कार. मनस्पर्शी साहित्य, क्रीडा, कला प्रतिष्ठान आयोजित नवरात्रीचे नऊ रंग या उपक्रमात मी उज्वला सहस्रबुद्धे माझी आठोळी सादर करत आहे. दिनांक 29 सप्टेंबर 2025. रंग मोरपंखी. काव्यप्रकार षडाक्षरी. शीर्षक मयूरपंखी. मोरपंखी साडी ल्याली सरस्वती, मोरपंखी साडी ल्याली सरस्वती, सुंदर शोभते ती देखणी मूर्ती, सुंदर शोभते ती देखणी मूर्ती. पदरावरती मयुरांची नक्षी, पदरावरती मयुरांची नक्षी, पिसारा फुलवी देवी विशालाक्षी, पिसारा फुलवी देवी विशालाक्षी. माझी आठोळी आवडली असल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.